कॉम्रेड, आजची सभा आपण 10 ऑक्टोबर रोजी दरवर्षी कॉम्रेड गोदूताई शामराव परुलेकर यांची स्मृती दिनानिमित्त आपण सभा घेतो आणि सभा घेत असताना त्यांनी केलेल्या कामाचा उजाला देतो आणि नवीन नवीन कार्यकर्त्यांना गोदूताईंनी केलेलं काम त्याची आठवण करून देतो. आणि त्या पद्धतीने आज आपण इथं सभा घेतोय. आणि खरोखरच जे इथं आलेले आहेत भरमसाठ, आता 2 दिवस झाले पाऊस उघडून आणि भात सुद्धा कापायचे आहेत, तरी सुद्धा सर्वजण आलात आणि म्हणून जिल्हा कमिटीच्या वतीने तुम्हाला सर्वांना लाल सलाम करतो. कॉम्रेड, आपल्याला अजून परत आपल्या समोर जे प्रश्न आहेत ते प्रश्न सुटलेले नाहीत. आपण कित्येक लढे केले, संघर्ष केले आणि संघर्ष करत आलेलो आहोत, परंतु लाल बावट्याच्या जोरावर आपण आज परत जी वनाची जागा कसतोय ती अजून परत काही झालेली नाही. आणि त्यासाठी जवळजवळ 1960 सालापासून आपण वन जमिनीसाठी लढा देत आलेलो आहोत आणि लढा देत देत आज परत आलो, परंतु मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली लढ्याखाली आज परत आपण वन जमीन कसत आलेलो आहोत. आणि म्हणून आपल्याला वन जमिनीचा काटेकोरपणाने अंमलबजावणी झाली पाहिजे, त्यासाठी आपले प्रयत्न आहेत. परंतु हे सध्याचं सरकार आहे, हे सरकार जाड चामडीचे आहे आणि ते सरकार आपल्या नावावर करत नाही. आणि म्हणून आपल्याला या सभेतून या सरकारला इशारा द्यायचा आहे. इशारा हा द्यायचा आहे का जीत परत जर आम्हाला जमीन देत नसाल तर जीत परत आमच्या खांद्यावर लाल झेंडा आहे तीच परत आमची जमीन ह्या सरकारला काढून घेता नाही, हे आम्हाला आजच्या सभेतून इशारा द्यायचा आहे. आणि त्यासाठी लढा हा सातत्याने राहिला पाहिजे. 13 डिसेंबर 2005 साली कायदा झाला तरी सुद्धा अजून हे सरकार करत नाही. आपल्या विरुद्ध जर कायदे करायचे असतील तर लगच्या लगेच कायदे करून आणि मोकळे होतात. आणि त्याच्यासाठी आपल्याला ह्या सरकारला सांगायचं आहे, नुसत्या आश्वासनं देऊ नका आणि कृती करा आणि कृतीमधून या जमिनी या जनतेचा विकास करा. परंतु विकासाकडे त्यांच्या डोळे नाहीत, फक्त या जनतेचा भकास करायचा हे करण्यासाठी हे सर्व झालेलं आहे. आणि म्हणून कॉम्रेड, आज या ठिकाणी आपल्याला सर्व जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाण हे आपलं वाड्याचं ऑफिस झालेलं आहे. या ऑफिस मधून आपल्याला असा संदेश द्यायचा आहे का जीत परत आम्हाला जर का या आमचे मूलभूत प्रश्न आहेत, त्याच्यात जमीन असेल, पाणी असेल, रोजगार असेल, वीज असेल, हे जर आम्हाला देत नसाल तर या ऑफिसमध्ये बसून आम्ही चर्चा करणार, निर्णय घेणार. आणि मागे जसा विक्रमगड आणि वाड्याने 7 दिवस पर्यंतावर आंदोलन घेतला त्या पद्धतीचा आम्ही इथं चर्चा करणार आणि चर्चा केल्यानंतर येणाऱ्या काळामध्ये पालघरच्या कलेक्टर आहे त्या कलेक्टरला घेरा घालणार आणि आमचा जमिनीचा प्रश्न असेल सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. ह्या पद्धतीचा आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, चर्चा करायचा आहे. आणि त्यासाठी वेळ बोलण्यासारखा भरपूर कॉम्रेड आहे, परंतु आपले नेते मंडळी सुद्धा आहे आणि ऊन पण आहे. त्यासाठी थोडक्यातच मी आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि इथं माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. इन्किलाब जिंदाबाद.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.